नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की शेवगा लागवड तंत्रज्ञान. तर मंडळी, शेवग्यासाठी हवामान, जमीन, शेवग्याच्या वेगवेगळ्या जाती, शेवगा लागवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, आंतर मशागत, शेवग्याची काढणी आणि उत्पादन, तसेच शेवग्यावरील विविध कीड आणि रोगांचं नियंत्रण कसं करावं या संदर्भातली माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, शेवग्याच्या शेंगांचा प्रामुख्याने उपयोग हा भाजीसाठी करतात. शेवग्याचे मुळे, फुले, पाने आणि साल यांचा वापर युनानी आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. शेवग्याच्या शेंगांचा आहारामध्ये भरपूर वापर केल्यास सांधेदुखी थांबते. शेवग्यामध्ये अ, ब आणि क जीवनसत्व तसेच लोह आणि चुना ही खनिज द्रव्ये भरपूर प्रमाणात असतात. शेवग्यासाठी हवामान बघितलं तर शेवग्याच्या उत्तम वाढीसाठी सम आणि दमट हवामान चांगले मानवते. जमीन बघितली तर या पिकासाठी हलकी मध्यम काळी जमीन लागते. भारी जमिनीत झाड जोमाने वाढते, पण झाडांपासून शेंगांचे उत्पादन मात्र कमी मिळते. शेवग्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामध्ये कोकण रुचिरा, कोइंबतूर, शिलोगी, कोइंबतूर एक, कोइंबतूर दोन, पी के एम वन, स्थानिक काही जाती आहे, गावठी, संशोधित आणि अधिक उत्पादन देणाऱ्या काही जाती आहे. अशा जातींची शेतकऱ्यांनी निवड केली पाहिजे. आता शेवग्याची लागवड बघितली तर शेवग्याची लागवड फाटे कलम किंवा बियांपासून रोपे तयार करून केली जाते. फाटे कलमासाठी पाच ते सहा सेंटीमीटर जाडीच्या आणि एक मीटर लांबीच्या फांद्या लागवडीसाठी वापरतात किंवा पॉलिथिनच्या पिशवीमध्ये बी पेरून रोपे तयार करून घ्यावीत. लागवडीसाठी पावसाळ्यापूर्वी दोन बाय दोन बाय दोन फूट आकाराचे खड्डे खोदून त्यामध्ये एक टोपले शेणखत, एक किलो सुपर फॉस्फेट आणि पन्नास ग्रॅम लिंडेन टाकून खड्डे भरावेत. लागवड पंधरा बाय पंधरा फूट अंतरावर करावी. खत व्यवस्थापन बघितलं तर शेवग्याच्या प्रत्येक झाडासाठी दहा किलो शेणखत, पंच्याहत्तर ग्रॅम नत्रस, पुरद आणि पालाश दरवर्षी द्यावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर शेवग्यासाठी आवश्यकतेनुसार पाण्याच्या पाळ्या दिल्या पाहिजे. ज्यांच्याकडे ठिबक सिंचन आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात त्या पद्धतीने योग्य नियोजन केले पाहिजे. आंतरमशागत बघितली तर शेवग्याला वळण आणि छाटणी करणे आवश्यक असते. शेवग्याला पहिली छाटणी तीन महिन्यांनी करावी, तसेच दर दोन वर्षांनी फांद्यांची छाटणी करावी. काढणी आणि उत्पादन बघितलं तर शेवग्याच्या लागवडीनंतर आठ ते दहा महिन्यांनी शेंगा काढणीसाठी येतात. प्रत्येक झाडापासून सुमारे तीस ते पस्तीस किलो हिरव्या शेंगा मिळतात. उत्पादन आठ ते दहा वर्षांपर्यंत घ्यावे आणि त्यानंतर नवीन लागवड करावी. शेवग्यावरील कीड बघितली तर खोड आणि फांद्या खाणारी अळी ही महत्त्वाची कीड आहे. ही कीड जुन्या झालेल्या झाडांना होते. झाडाचे खोड पोखरून आत शिरते आणि या किडीच्या नियंत्रणासाठी छिद्रामध्ये कीटकनाशकात किंवा पेट्रोलमध्ये बुडवलेला कापसाचा बोळा टाकून छिद्रे बंद करून घ्यावीत. त्यामुळे छिद्रामध्ये असलेली अळी मरते.
तसेच पाने गुंडाळणारी आळी, ती पाने गुंडाळणारी आळी शेवग्याची कोवळी पाने कुरतडून खाते. या आळीच्या नियंत्रणासाठी मोनोक्रोटोफॉस वीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. तर मंडळी, जर शेवग्याला बघितलं तर आंतरराष्ट्रीय मार्केट आहे, आपल्या देशामध्ये मार्केट आहे आणि लोकल लेवलला म्हणजे शेवग्याला बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. शेवग्याचा औषधीसुद्धा उपयोग आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी शेवगा लागवडीकडे वळावे आणि यामधून अधिक उत्पन्न मिळते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.